माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, आज तीन जानेवारी हा दिवस फक्त साजरा करण्यासाठी नाही, तर डोळे उघडून सत्य पाहण्यासाठी आहे. हा दिवस आठवण करून देतो की समाज बदलायला तलवार नव्हे, तर विचारांची धार लागते. याच विचारांची मशाल पेटवली ती म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी. ज्या काळात मुलींना शिकवणं पाप मानलं जायचं, त्याच काळात त्यांनी मुलींच्या हाती ज्ञानाचं शस्त्र दिलं. त्या चालत होत्या शाळेकडे आणि समाज चालत होता अंधाराकडे. शेवटी अ, शेवटी इतिहासाने सिद्ध करून दाखवलं की अ, प्रकाश नेहमी अंधारावर मात करतो. बालिका बालिका म्हणजे फक्त कोवळं वय, वेणी, बाहुली किंवा अ, खेळणी नव्हे. बालिका म्हणजे धाडस, बालिका म्हणजे प्रश्न, बालिका म्हणजे परिवर्तनाची नवी सुरुवात. आजची बालिका मी कोण असा प्रश्न विचारते, मी काय करू शकते असं स्वप्न बघते आणि मी ते करून दाखवेल असा निर्धार करते. पण आज ही वास्तव्य कठोर आहे. कुठे शिक्षणासाठी संघर्ष, कुठे सुरक्षिततेची भीती, कुठे बालविवाहाची साखळी, तर कुठे स्वप्नावर घातलेली बंदी. म्हणूनच बालिका दिन आपल्याला आरसा दाखवतो आणि विचारतो, आपण खरंच प्रगत झालो आहोत का? बालिकेच्या जन्मावर फटाके फोडणं खूप सोपं आहे, पण तिच्या शिक्षणासाठी उभं राहणं खूप अवघड आहे. तिचं कौतुक करणं खूप सोपं आहे, पण तिचा निर्णयांचा आदर करणं खूप कठीण आहे. आणि म्हणूनच आज फक्त भाषण नव्हे, तर बदलाची भूमिका घ्यायची गरज आहे. सावित्रीबाई फुले आपल्याला हेच शिकवतात की मुलीला दया नको, तिला हक्क हवा. मुलीला सहानुभूती नको, तिला समान संधी हवी. मुलीला मर्यादा नको, तिला आकाश हवं. ज्या घरात मुलगी आत्मविश्वासाने बोलते ते घर घर नसतं, ती संस्कृती असते. ज्या समाजात मुलगी निर्भयपणे चालते तो समाज समाज नसतो, तो इतिहास घडवतो. मुलगी शिक्षित असेल तर.